एस एस ज्वेलर्सचा दिमाखदार शुभारंभ, महिलांसाठी लाडकी बहीण योजना. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील लोणी येथे अशोक काका उदावंत यांच्या एस एस ज्वेलर्स या दुकानाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या दुकानाचा शुभारंभ फ्रँचायझीचे मालक अशोक काका उदावंत, रावसाहेब हिंगे व शंकर खोकले आदींच्या हस्ते करण्यात आला. अशोक काका उदावंत यांच्या एस एस ज्वेलर्स या दुकानाच्या शुभारंभ प्रसंगी परिवारातील लाडक्या बहिणींनी भेट देऊन खरेदीचा आनंद लुटलाय. ज्वेलरी खरेदी करणाऱ्या महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. या दालनाचा शुभारंभाच्या दिवशी 2000 महिलांनी खरेदी केल्याचा अंदाज वर्तविला आहे. यावेळी 500 महिलांना भेटवस्तू म्हणून कानातल्या रिंगा व बांगड्या देण्यात आल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांचे गोपीनाथ व ऐश्वर्या हिंगे गुलाबपुष्प देऊन स्वागत केलंय. एस एस ज्वेलरीमध्ये लोणीमधील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. यावेळी अशोक काका उदावंत, गणेशराव सोलंकी, रावसाहेब सखाराम हिंगे, सुनील रामराव हिंगे, संजय बन्सी पाचोरे, रमेश लवांडे, संभाजी विठ्ठल गायकर, निलेश रावसाहेब हिंगे, भीमराज किसन खर्डे, सोपान गागरे, अर्जुन अहिरराव, पूजा मेटकर, निकिता भागवत, रवींद्र भीमराज जाधव, गोपीनाथ रावसाहेब हिंगे, शंकर गंगाधर खोकले, संचित शंकर खोकले, योगेश गायकवाड आदी उपस्थित होते. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे.
श्री स्वामी समर्थ. अशोक काका वन ग्रॅम ज्वेलर्स लोणीमध्ये आज शुभारंभ झालेला आहे. असंख्य अशा व्हरायटीज आणि ऑफर चालू झालेल्या आहेत. 1 ग्रॅम ज्वेलरी ही आणि 500हून अधिक 1 ग्रॅम सोन्याची ज्वेलरी यांची असंख्य व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही लोणी या शॉपला आवश्यक भेट द्या आणि यांची फ्रँचायसी राहता इथे पण आहे, कोपरगाव आणि विविध ठिकाणी यांच्या शाखा आता ओपनिंग झालेल्या आहे. तुम्ही सर्व ठिकाणी कोणत्याही शॉपला भेट देऊ शकता.
अशोक उदावंत काका यांचे S jewellers 1 gram jewellery shop लोणीमध्ये आज ओपनिंग झालेलं आहे आणि सर्वसाधारण महिलांना परवडेल असं ही ज्वेलरी आहे. या ज्वेलरीचं उद्घाटन करण्याचं कारण असं की संगमनेर म्हणजे जिल्हा पातळीवर खूप दूर पडायचं, नाशिक वगैरे संगमनेर, पण आता इतक्या दूर जाण्याची गरज नाही. आता आपल्याच लोणीमध्ये, राहत्यामध्ये जवळच कोपरगाव यांचे फ्रँचायझी आहेत. तर आता 1 ग्रॅम ज्वेलरी आपल्या लोणीमध्ये सर्वांनी भेट द्यावी अशी सगळ्यांना विनंती करतो.
मी अशोक काका उदावंत ज्वेलर्स आज लोणी या शहरामध्ये या अशोक काका एक ग्रॅम गोल्डच्या फ्रँचायझी शाखेचं उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे. अशोक काका एक ग्रॅम गोल्ड हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नावाजलेला ब्रँड आहे. आज या ब्रँडच्या 25 शाखा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. आपल्याला सांगायला जर गेलं तर मुख्य ब्रँच आमची संगमनेर, मुंबई नाका नाशिक, त्याचप्रमाणे सिन्नर, उंटवाडी नाशिक, पिंपळगाव बसवंत, ओझर, अकोले, सोनई, येवला, वैजापूर, राहता, घोटी, कोपरगाव, निफाड, संभाजीनगर, बजाजनगर, त्याचप्रमाणे ध्रुवनगर, गंगापूर, श्रीरामपूर अशा विविध ठिकाणी जवळपास 25 शाखा आज महाराष्ट्रभरामध्ये आहेत आणि अनेक फ्रँचायझीसाठी मागणी आज या ज्वेलरीला होत आहे. अस्सल आणि हुबेहूब सोन्यासारखे दिसणारे दागिने सर्वसामान्य महिला वर्गाला परवडतील अशा योग्य दरामध्ये या ठिकाणी दिले जातात. आज या ठिकाणी प्रवरा परिसरातून, लोणी परिसरातून, कोलार असेल, आश्वी असेल, बऱ्याचशा भागामधून आम्हाला मागणी होती की संगमनेरला येणे किंवा इतर ठिकाणी जाणे खूप दूर पडते, तर या ठिकाणी एक फ्रँचायझी शाखा तुमची व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मी हे रावसाहेब गोपीनाथ रावसाहेब हिंगे यांना ही फ्रँचायझी या ठिकाणी दिलेली आहे. तरी सर्व महिला वर्गाने या ठिकाणी एक वेळ अवश्य भेट द्यावी आणि या ज्वेलरीची खरेदी करावी. हुबेहूब सोन्यासारखे दिसणारे दागिने अत्यंत कमी किमतीमध्ये या ठिकाणी दिले जातात. नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध वन ग्रॅम फार्मिंग सोने ज्वेलरीच्या दागिन्याचे होलसेल दालन आता आपल्या लोणी शहरात.
अशोक उदावंत काका यांचे AS jewellers.
One gram gold jewellery शाखा क्रमांक 19चा भव्य शुभारंभ रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता.
शुभ हस्ते सन्माननीय डॉक्टर श्री सुजय दादा विखे पाटील, माजी संसद सदस्य, अहिल्यानगर लोकसभा क्षेत्र.
सन्माननीय सौ धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील, अध्यक्ष, अहिल्यानगर स्पेशल ऑलिम्पिक भारत.
सत्यनारायण महापूजा तीर्थप्रसाद सकाळी 11 ते आपल्या आगमनापर्यंत.
आमच्या भन्नाट offer, buy one get one free offer,
लाडकी बहीण ऑफर,
लाडका भाऊ ऑफर,
तसेच लग्नसराई ऑफर.
प्रथम येणाऱ्या 501 महिलांना अस्सल सोन्यासारखा दिसणारा बास्केट रिंगांचा जोड अगदी फ्री फ्री फ्री.
कुठेही घेतलेले जुने 1 ग्रॅम गोल्डचे दागिने घेऊन या आणि फक्त 50% किमतीत नवीन दागिने मिळवा.
आमचा पत्ता गाळा नंबर 26, नाथगंगा थिएटर समोर, कुलस्वामिनी साडी डेपो शेजारी, जिल्हा परिषद शाळे शेजारी, लोणी खुर्द, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
प्रोपरायटर गोपीनाथ रावसाहेब पाटील हिंगे.
मोबाईल 7796777075.
आणि 9209299938.